sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कालावल खाडीपात्रातील Tondavali गाव परिसरातील वाळू उत्खनन रोखण्यासाठी ग्रामस्थांनी आंदोलन छेडले होते. सोमवारी आंदोलकांच्या मागणीनुसार बी थ्री वाळू पट्ट्याचे सीमांकन निश्चित करण्यासाठी सकाळी बंदर विभागाचे अधिकारी दाखल झाल्यानंतर सीमांकन निश्चितीचे काम हाती घेतले होते. यावेळी आंदोलकांतर्फे ग्रामस्थ व वाळू व्यावसायिक मोठ्या संख्येने हजर होते. सीमांकन निश्चितीचे काम झाल्यानंतर बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थांनी आम्हाला नुसते सीमांकन नको तर कालावल खाडीपात्रातील Tondavali गाव परिसरातील वाळू उत्खनन रोखण्यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार विनंती करत आहे. जर उत्खनन रोखले जात नसेल तर आमचे आंदोलन चालू ठेवणार असल्याचा निर्धार कायम ठेवला.
आपल्या इथे अद्याप टेंडर कधी लागलं होतं का? या पट्ट्यात कधीच टेंडर लागलं नव्हतं सर, कारण लोकांचा विरोध होता. तुम्ही मॅडमना विचारा.
हित बघूनच काही निर्णय घ्यायचा असेल तर शासनाने गावाचं हित बघूनच घ्यावं.
मग ते जिल्हाधिकारी साहेब घेतील ना.
मग तोपर्यंत आंदोलन आपल्याला चालू ठेवायला लागेल. आम्ही बंद नाही करू शकत सर.
ऐका, अ, जिल्हाधिकारी अ, साहेब हे जिल्ह्याचे प्रमुख आहेत, बरोबर आहे.
बरोबर.
जिल्हाधिकारी साहेबांनी जर टेंडर लावलेलं आहे तर ते टेंडर रद्द करायचं की अजून काय करायचं याचा निर्णय पूर्णपणे तेच घेऊ शकतात.
हं.
आम्ही कोणी घेऊ शकत नाही निर्णय. जी तुमची अपेक्षा आहे, आता मला एकंदर तुमच्या बोलण्याचं असं जाणवत आहे की आम्ही आता इथे कुठे ठोस निर्णय तुम्हाला द्यावा म्हणजे जेणेकरून तुम्ही इथून उठून जाल, पण तसा अ, निर्णय घेण्याचा
तुम्हाला अधिकार नाही.
तुमच्या मागणीचा एक पार्ट आहे फक्त.
हरकत नाही,
ते तुम्हाला जे मार्किंग करून दाखवायचं ते आम्ही प्रॉपर आता मार्किंग
पण याची खोली वगैरे जे काल तू काल म्हणालास ते विचारलं सरांना.
काहीतरी एक खोली असते ना, म्हणजे आता नौका येण्या सुरळीत चालण्यासाठी एक खोली असते ना, तीन मीटर म्हणजे नऊ फूट, जास्तीत जास्त नऊ फूट शेवट फायनल, बरोबर?
म्हणजे
पाणी पूर्ण भरल्यानंतर की
त्याचा त्याचा त्याच्यासाठी स्वतंत्र सर्वे परत करावा लागेल आपल्याला, तुम्ही जे म्हणताय त्याच्यासाठी. आणि त्याच्यासाठी जर सर्वे कसा करायचा असेल ते मेरीटाईम बोर्डाला त्याची फीस भरायला लागते.
आधी जो सर्वे झाला तर
मॅडम, हा सीमांकन दाखवणं वेगळं आणि खाडीपात्रामध्ये कोणत्या ठिकाणी किती गाळ साचलेला आहे हा सर्वे वेगळा करायला लागतो. हा सर्वे मध्ये
हो साहेब,
हा, मग पैसे
हो साहेब, सर्वे हा कधी झालाय? एकवीस बावीस ला सर्वे झालाय तुमचा वाळू साठ्याचा, आणि चोवीस पंचवीस ला तुम्ही टेंडर वापरून करताय.
टेंडर लावलं मेरीटाईम बोर्डने नाही लावलं.
नाही लावलं, पण तो त्या साठ्यानुसार तुम्ही लावतायत ना एकवीस बावीसच्या.
जिल्हाधिकारी महोदयांनी लावलेलं आहे, त्याच्यात मी नाही बोलू शकत. आम्ही कोण नाही इथे आहे ते कोणी बोलू शकत नाही, तलाठी पण नाही बोलू शकत आणि आम्ही पण कोण नाही बोलू शकत.
ते आपले अधिकार सांगतायत आहेत. आता मुंबईवरून मेरीटाईम बोर्डाचे कोण ऑफिसर आले आहेत?
आम्ही आहोत ना.
नाही, मुंबईवरून कोण आले आहेत?
काय हे सर्वे नाही, सर्वे करून दिला ना आता.
रस्ता ज्या ठिकाणी वाळू काढली जाते त्याच्यानंतर
ओंकार ऐकून घे त्यांचं.
एखादा गट जर कमी झाला ना, मागचा पुढचा वगैरे, आधी माहिती आहे खाली होते ए वन ए टू वगैरे होते, तर त्यामुळे काढले गेले.
हा.
कशा कशाला खाली एक खोली पण वाढली आणि त्या साईडला काहीतरी थोडं केस होती, मला पुन्हा कल्पना नाही.
खोली
मग आता बी आलं, समजा बीचा पण तुमचा विषय झाला तर बी पण बंद होईल. तसं आहे आमचं पार्ट काय टेक्निकल आहे, तुमचं म्हणजे गावाला त्रास होते ते एमएमबी ला माहित
तुमचं बरोबर टेक्निकल
नाही, बरोबर आहे सर तुमचं, बरोबर आहे.
मला माहित नाही. आमचा जो पार्ट आहे ना, हे जे आणले मशीन ना, हे टेक्निकल इथे खोली कमी आहे ऍज पर जी आर इथे तीन मीटर पाहिजे, तर इथे उत्खनन झाला पाहिजे. उत्खननाला पर्याय काय आहे? तर हा तसं आहे, हा फक्त एवढा एमएमबीचा खोली.
नाही, खोली कमी आहे याचं कारण अद्याप इथे टेंडर लागलं नव्हतं ना, आम्ही उत्खनन करू दिलं नव्हतं म्हणून इथे वाळू
गावाला काय होते त्यांना काय होते ते आम्ही म्हणजे एमएमबी वगैरे
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.